नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्र हो, आपल्या भारताचा इतिहास आणि संस्कृती अतिशय समृद्ध आहे. भारताचा प्राचीन इतिहास तो काळ खूप विकसित होता. मग ते हडप्पा संस्कृती असो, वैदिक काळ असो किंवा महाजनपद काळ. मित्र हो, तुम्हाला माहितीच असेल की महाजनपद काळामध्ये संपूर्ण सोळा महाजनपद होते, परंतु त्यांची राजधानी नेमकी काय होती हे तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल माहिती तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोळा महाजनपद व त्यांची राजधानी पाहणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण आजच्या उत्तर प्रदेशमध्ये असणारे महाजनपद पाहणार आहोत. आता जे उत्तर प्रदेश आहे तेव्हा त्या काळामध्ये त्या जागेवर आठ महाजनपद होते, तर ते आपण पाहणार आहोत. तर वत्स, वत्सची राजधानी होती कौशांबी. दुसरं महाजनपद होतं कौशल्य, ज्याची राजधानी होती श्रावस्ती. तिसरं महाजनपद काशी, ज्याची राजधानी वाराणसी ही होती. चौथं महाजनपद मल्ल, ज्याची राजधानी कुशीनगर हे होती. त्यानंतर मित्रांनो, पाचवे महाजनपद आहे पांचाल. या महाजनपदाच्या दोन राजधान्या होत्या. उत्तरी पांचालची राजधानी होती अहिछत्र आणि दक्षिणी पांचालची राजधानी होती कांपिल्य. त्यानंतर सहावं महाजनपद आहे छेदी, ज्याची राजधानी होती शक्तिमती. त्यानंतर सातवं महाजनपद आहे कुरु, याची राजधानी होती इंद्रप्रस्थ. त्यानंतर आठवं महाजनपद आहे शूरसेन, ज्याची राजधानी होती मथुरा. मित्र हो, हे तर झाले आताच्या उत्तर प्रदेशातील आठ महा. त्यानंतर मित्रांनो, आपण बिहारमध्ये असणारे तीन महाजनपदे पाहणार आहोत. यातील पहिलं महाजनपद आहे अंग, ज्याची राजधानी होती चंपा. दुसरे महाजनपद आहे वज्जी, ज्याची राजधानी होती वैशाली. तिसरं महाजनपद आहे मगध, ज्याची राजधानी होती राजगृह. मित्र हो, उत्तर प्रदेशमध्ये असणारे आठ महाजनपद आणि बिहारमध्ये असणारे तीन महाजनपद हे झाले अकरा. त्यानंतर बारावे महाजनपद होते अवंती. हे महाजनपद आताच्या मध्य प्रदेश या प्रदेशामध्ये होते. अवंती या महाजनपदचे दोन राजधान्या होत्या. उत्तरी अवंतीची राजधानी होती उज्जैन आणि दक्षिणी अवंतीची राजधानी होती महिष्मती. त्यानंतर तेरावे महाजनपद आहे अस्मक. हे महाजनपद दक्षिण भारतामध्ये होते. याची राजधानी होती पोटली. त्यानंतर चौदावे महाजनपद आहे मत्स्य. हे महाजनपद आताच्या राजस्थानमध्ये होते, ज्याची राजधानी होती विराटनगर. मित्र हो, दोन महाजनपदे हे भारताच्या बाहेरच्या प्रदेशामध्ये देखील होती. ते प्रदेश अगोदर भारतामध्येच होते, परंतु आता मात्र भारताच्या बाहेर आहे. त्यातील पहिलं महाजनपद आहे कंबोज. हे महाजनपद आताच्या अफगाणिस्तान या एरियामध्ये येते आणि याची राजधानी होती हाटक. त्यानंतर आहे मित्रांनो सोळावे आणि शेवटचे महाजनपद गांधार. हे महाजनपद आताच्या पाकिस्तानच्या एरियामध्ये होते, ज्याची राजधानी होती तक्षशिला. मित्र हो, हे तर झाले सोळा महाजनपद आणि त्यांच्या राजधान्या. आपल्याला महाजनपद काळाविषयी काही महत्त्वाची माहिती असणे आवश्यक आहे, जसे की महाजनपद काळाची माहिती आपल्याला कुठून मिळते, तर बौद्ध ग्रंथ अंगुत्तर निकाय आणि जैन ग्रंथ भगवती सूत्र या दोन ग्रंथांतून आपल्याला महाजनपद काळाविषयी माहिती मिळते. त्यानंतर या सोळा महाजनपदांपैकी कोणते दोन महाजनपद असे होते की ज्यांच्या राजधान्या दोन होत्या, तर अवंती आणि पांचाल. मित्र हो, दक्षिण भारतातील एकमात्र महाजनपद कोणते होते, तर हे होते अस्मक. त्यानंतर मित्रांनो वज्जी हे महाजनपद होतं आणि त्यामध्ये लिच्छवी हे जनपद होतं, तिथे पहिलं गणराज्य स्थापन केलं गेलं होतं. मित्र हो, हे तर झाले जन महाजनपद काळाविषयी संपूर्ण माहिती. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.